केंद्रात सरकार भाजपचं, राज्यात सरकार भाजपचं, लोकप्रतिनिधी भाजपचा, मग आघाडीचा माणूस निवडून देऊन होईल का विकास काम? हा विचार तुम्ही केला. गावामधले असंख्य ठिकाणचे रस्ते आपण आता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून करतोय. ज्या वेळेला मी आमदार नव्हतो त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून 133 कोटी रुपयाचा निधी Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाला देण्यात आला. कुठलंही आमिष कोणी दाखवलं तरी ते काही कायमचं आपल्याला पुरणार नाही. आपल्याला कायमचं काय पुरणार आहे? शाश्वत विकास हा आपल्याला कायमचा पुरणार आहे. आज मला अत्यंत आनंद होतो की कुंभार समाजाच्या कार्यक्रमासाठी संत गोरोबा काकांच्या मंदिरामध्ये उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली आणि आज या कार्यक्रमाला येताना मी मनस्वी समाधानी होतो की संत गोरोबा काकांच्या मंदिरासाठी आमदार झाल्यानंतर आपण मागणी केली आणि त्याच्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या वतीनं आपण इथं उपलब्ध करून दिला. हा निधी उपलब्ध जरी आपण करून दिला असला तरी सुद्धा काही तांत्रिक अडचणी हा निधी वापरत असताना होत्या. त्याच्यामध्ये आपली तांत्रिक अडचण अशी आहे की आपली ह्या मंदिराची जी मिळकत जागा आहे ती मिळकत जागा कमी आहे आणि बांधकाम मिळकत जागेपेक्षा जास्त आहे आणि आपण सार्वजनिक बांधकाम खात्याकडे हे काम वर्ग केलं असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातं एवढंच म्हणतंय की जेवढी मिळकत जागा आहे तेवढंच आम्ही बांधकाम पूर्ण करू शकू किंवा तेवढंच आम्ही बांधकाम करू शकू. आता मिळकत जागा आहे तेवढं बांधकाम करायचं म्हटलं तर आहे या मंदिराची जागा ही कमी होईल. आणि मुनीरभाई, आत्ताची परिस्थिती अशी आहे की ह्या मंदिरामध्ये अनेक लग्न कार्य, अनेक समारंभ, अनेक बैठका ह्या होत असतात आणि त्यामुळे जागा कमी झाली तर आपली गैरसोय होईल. मी आत्ताच सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे प्रमुख अधिकारी आहेत देसाई, त्यांना फोन केला आणि त्यांना असं सांगितलं की नगरपालिकेकडून अतिरिक्त बांधकाम आपण रेग्युलराईज करून घेऊया आणि अतिरिक्त बांधकाम रेग्युलराईज करून आहे तेवढंच बांधकाम 50 लाख रुपयाच्या निधीमध्ये आपण पूर्ण करूया, जेणेकरून आपली जागा कमी होणार नाही आणि अतिआधुनिक मंदिर हे उभं झालेलं आपल्याला दिसेल. अशा प्रकारचे आदेश त्या संबंधित अधिकाऱ्याला आपण केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे मंदिर उभं करत असताना जाधव कुटुंबियांचं मोठं योगदान आहे. आदरणीय अरुणदादांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर ही जागा नगरपालिकेकडे वर्ग झाली आणि त्यानंतर काही नगराध्यक्ष असताना या मंदिराचं बांधकाम हे पूर्ण झालं. आज मला भाग्य लाभलं की हे जे महत्त्वपूर्ण काम जाधव कुटुंबियांनी केलं होतं ते काम ऊर्जा अवस्थेमध्ये आणण्यासाठीची संधी मला मिळाली आणि संत गोरोबा काकांचं मंदिर नव्यानं उभं करण्यासाठी किंवा पुनर्विकास या मंदिराचा करण्यासाठी आपण राज्य सरकारकडनं हा निधी उपलब्ध करून दिला. आपण काळजी करू नका, हे मंदिर आहे असं सुसज्ज आधुनिक हे आपण नव्यानं उभं करणार आहोत. लवकरात लवकर त्याचं काम देखील तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर आपण करूया. आणि त्याचबरोबर ह्या 9 नंबर प्रभागामध्ये आमचे जे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष होते माजी एकनाथजी, त्यांच्या घरापासून 22 लाख रुपयाचा रस्ता हा देखील आपण ह्या प्रभागामध्ये टाकलेला आहे. आणि त्यामुळं त्या रस्त्याचा आपल्याला आम्ही सगळी माहिती देऊ, पण एकनाथ बागडी यांच्या घरापासून ते हेड पोस्ट ऑफिस पर्यंत ऑटोमिक्स डांबरीकरण करणे अशा पद्धतीनं आपण ते काम दिलेलं आहे. आणि त्यामुळं डांबरी रस्ता हा हेड पोस्ट ऑफिस पर्यंत या प्रभागामधून झालेला आहे, हे देखील मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं घोषित करतो. आणि त्याचबरोबर प्रभागातले जे इतर प्रश्न असतील ते इतर प्रश्न सुद्धा भविष्य काळामध्ये डॉक्टर आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चित स्वरूपी मार्गी लावूया. या परिसराला जाधव कुटुंबियांची नेतृत्व करण्याची परंपरा आहे आणि आदरणीय मोठे जाधव साहेब असतील ज्यांनी खऱ्या अर्थानं स्टेडियमसाठी जागा दिली, त्यानंतरच्या काळात आदरणीय जयवंतराव जाधव साहेब असतील ज्यांनी नेतृत्व या शहराचं केलं, त्यानंतर आदरणीय शारदाताई आज अखेर या परिसराला नेतृत्व देण्याचं काम करतात आहे. अरुणदादांच्या माध्यमातून, जनशक्ती आघाडीच्या माध्यमातून या कराडकरांना एक वेगळ्या प्रकारचा आधार देण्याचं काम आजपर्यंत चालू आहे. आणि आता चौथ्या पिढीमध्ये डॉक्टर आशुतोष हे या मतदारसंघाचं नेतृत्व करू इच्छितात. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की 60 वर्षाची समाजसेवेची, लोकसेवेची, जनतेच्या सेवेची परंपरा ज्या कुटुंबाला आहे, ज्या कुटुंबांनी सर्वसामान्य कराडकराला पुरस्कृत करण्याचं काम केलेलं आहे, ज्या कुटुंबांनी स्वतःपेक्षा कराडकराला एक पाऊल पुढे ठेवलेलं आहे, अशा कुटुंबाची परंपरा अखंडित ठेवा आणि जनशक्ती आघाडीच्या माध्यमातून उभे असणारे दोन्ही आमचे उमेदवार यांना मोठ्या मताधिक्यानं आपण सगळ्यांना निवडून देण्याच्या बाबतीमधला निश्चित स्वरूपी प्रयत्न करूया. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते सरकार काम करतंय. राज्यात देवाभाऊंचं सरकार आहे. मी इथं विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि त्यामुळे आपण एक गोष्टीचा विचार केला पाहिजे की कोणाला निवडून दिल्यानंतर आपल्या ह्या प्रभागामध्ये विकास काम होतील. केंद्रात सरकार भाजपचं, राज्यात सरकार भाजपचं, लोकप्रतिनिधी भाजपचा, मग आघाडीचा माणूस निवडून देऊन होईल का विकास काम? हा विचार तुम्ही केला.
तुम्ही डॉक्टर आशुतोष यांना निवडून दिलं की मागेल तेवढे आशुतोष दादा पैसे हे आपण ह्या प्रभागामध्ये लोकांसाठी देऊ. जे मागाल ते काम आपण या परिसरामध्ये करू शकतो. आता आघाड्यांचं राजकारण कमी का होत चाललंय maharashtraमध्ये? तर आघाड्यांचं राजकारण कमी होण्याचं एकमेव कारण असं आहे की आघाडीचा माणूस निवडून दिला तर आघाडीचा माणूस पैसे कुठून आणणार? राज्य सरकार त्याला फंडिंगच करणार नाही. आघाड्यांचं राजकारण हे मागच्या काळामधला विषय आहे. अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रीय पक्षांना लोक पसंती देतात. जे मोठे पक्ष आहेत, जे सत्तेमध्ये असणारे पक्ष आहेत, जे निधी देऊ शकतात, जे गावाचा पुनर्विकास करू शकतात, जे गावाचा कायापालट करू शकतात, अशा लोकांना आता लोक पसंती देतात. आज karad शहरामध्ये जी विकास कामं आपण आणलेली आहेत, मग स्टेडियमच्या पुनर्विकासासाठी 96 कोटी रुपयाचा निधी आज आपल्याला राज्य सरकारच्या नगर विकास विभागाच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. सगळ्या ज्या आपल्या ओपन स्पेसेस आहेत, सगळ्या या ओपन स्पेसेससाठी आपल्याला 10 कोटी रुपयाचा निधी विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. गावामधले असंख्य ठिकाणचे रस्ते आपण आता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून करतोय. काही ठिकाणी तर अशी परिस्थिती झाली की माझ्या परस्परच काही लोकांनी जाऊन तिथं रस्त्याचं भूमिपूजन करून टाकलं. खरं तर आता असं करता येत नाही. खरं तर लोकप्रतिनिधींनी ते करायचं असतं किंवा संबंधित खात्याचा मंत्री हे करू शकतो. पण आता ठीक आहे, karadमध्ये माणसंच मोठी आहेत फार, त्यामुळं कोणाचा कोणाला पायपोच नाही, ह्यानेच नारळ फोडले. मला सांगा, असं करता येतं का? तुम्ही कुठल्या अधिकारात फोडले नारळ? तुम्ही आहे का सत्तेत? तुम्ही कोण आहे? याचा विचार केला पाहिजे ना. आज ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये नव्हतो त्यावेळेला कुठला नारळ फोडायचा आम्हाला अधिकार नव्हता. संबंधित मंत्री त्याचं भूमिपूजन करायचे. उदाहरणार्थ, ज्या वेळेला मी आमदार नव्हतो त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून 133 कोटी रुपयाचा निधी karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाला देण्यात आला. हा 133 कोटीचा निधी माझ्या संबंधातून, माझ्या प्रयत्नातून जरी राज्य सरकारने टाकला तर त्याचं भूमिपूजन करायचा अधिकार नव्हता आम्हाला. आम्ही संबंधित मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत त्यांना निमंत्रित केलं आणि त्यांच्या हस्ते हे भूमिपूजन केलं. काही वेळेला आपल्याला लोकप्रतिनिधी आवडत नसेल, पटत नसेल आपल्याला लोकप्रतिनिधी, तरी लाजे खातीर लोकप्रतिनिधी बोलवावा लागतो, त्याचा अधिकार असतो. त्यामुळं त्याला बोलवावं लागतं, त्याला घेऊनच फोडावं लागतं. तो परत वाटल्यास खाजगीत काय दोन शब्द बोलायचे ते बोला, पण त्याला घेऊन करावं लागतंय. त्यामुळं ज्या वेळेला पृथ्वीराज बाबा लोकप्रतिनिधी होते त्यावेळेला काही विकास कामं राज्य सरकारची जी होती त्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना उपस्थित ठेवावं लागत होतं. भले महायुती सरकारने दिलं असेल, पण लोकप्रतिनिधी उपस्थित तर ठेवावं लागेल. एखादं गाव असेल, तिथं सरपंच आपल्या विचाराचा नसेल तरी सुद्धा आमदार म्हणून मी विकास काम टाकलं तर सरपंचांना बाय डिफॉल्ट तिथं बोलवावं लागतं, त्यांच्या हस्ते आपल्याला खरं तर आता या सगळ्या गोष्टी ठीक आहे, ताईंनी आता काम केलेलं आहे नगरपालिकेमध्ये, नगराध्यक्ष म्हणून दोनदा ताईंना संधी मिळालेली आहे. अरुणदादांनी खूप चांगल्या पद्धतीनं एक वैचारिक लोकांचा संच जनशक्ती या नावाने उभं करण्याचं मोठं काम केलेलं आहे. अजून देखील ते काम चालू आहे आणि आम्ही देखील जनशक्ती आघाडीचं अस्तित्व उन्नत ठेवायचं म्हणून जनशक्ती आघाडीच्या विचारांनी काही ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टी आणि जनशक्ती आघाडी मिळून काही ठिकाणी निर्णय केलेला आहे. खऱ्या अर्थानं मला एका गोष्टीची खंत व्यक्त करावीशी वाटते किंवा जाधव कुटुंबियातल्या प्रमुख लोकांच्या समोर मला माफी मागावीशी वाटते की जेवढा न्याय जाधव कुटुंबियांना द्यायला पाहिजे होता तेवढा न्याय आत्ताच्या निवडणुकीमध्ये आम्ही जाधव कुटुंबियांना देऊ शकलो नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण मी आपल्याला खात्रीने सांगतो की जाधव कुटुंबियांचं खूप उच्च स्थान भारतीय जनता पार्टीत आहे, माझ्या मनामध्ये आहे. त्यांच्या घरामध्ये मी खेळलेलो आहे, लहानपणी मी तिथं जायचो, जयवंतराव जाधव साहेबांचे विचार देखील मी ऐकलेले आहे, मी घरामध्ये वावरलेलो आहे त्यांच्या. मला एक विशेष ऋणानुबंध या कुटुंबाविषयी आहेत आणि त्यामुळं या सगळ्या प्रमुख लोकांना जाधव कुटुंबियांच्या माझं एवढंच सांगणं आहे की आत्ताच्या पहिल्या टप्प्यामध्ये आशुतोषजींचं नेतृत्व आपण मोठं करूया आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्य सरकारच्या स्तरावर या कुटुंबातल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून आपल्याला कशी या फॅमिलीला संधी देता येईल, या कुटुंबाला भविष्यात आणखीन कशी संधी देता येईल याचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी मी करत राहील. कारण तसं बघायला गेलं तर दोन्हीही लोकांची नावं ही नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये होती किंवा चर्चेमध्ये होते. अनेक लोकांची गावातल्या अशी देखील विनंती होती की कुटुंबातला कोणी सदस्य आपण दिला तर आम्ही गावकरी ते मान्य करू. आणि बरेच वेळेला आपल्याला निर्णय घेताना वेगवेगळ्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळं कधीतरी अशी सुद्धा परिस्थिती होते की काही वेळेला आपल्याला थांबण्याची परिस्थिती निर्माण होते. पण संधी मिळो संधी न मिळो, एक आपण राजकारणामध्ये एक प्रकारची समय सूचकता, एक प्रकारचा संयम, एक प्रकारची प्रगल्भ विचारसरणी ह्या कुटुंबाने दाखवलेली आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपी जाधव कुटुंबियांना आणखीन राज्य सरकारच्या माध्यमातून कसं आपल्याला कामाच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी निश्चित स्वरूपी मी प्रयत्नशील राहीन. हा शब्द सुद्धा मंदिरामध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी या कुटुंबाला देऊ इच्छितो. आज या प्रभागाची खूप चर्चा आहे. या प्रभागाची चर्चा कशासाठी आहे तर विकास कामासाठी नाही. प्रभागाची चर्चा कशासाठी आहे? माणसं मालवणला पाठवली, माणसं आणि कुठं पाठवली. मला एक सांगा, हा किती दिवस तुम्हाला विषय चर्चेत ठेवायचा आहे? माणसं गावी जातील, 2 दिवसांनी परत येतील, 2 दिवसांनी परत आपापला संसार त्यांना बघायचा आहे. कुठलंही आमिष कोणी दाखवलं तरी ते काही कायमचं आपल्याला पुरणार नाही. आपल्याला कायमचं काय पुरणार आहे? शाश्वत विकास हा आपल्याला कायमचा पुरणार आहे. त्यामुळं कुठल्याही आमिषाला बळी न पडता नवीन चांगलं नेतृत्व, सुशिक्षित नेतृत्व तुम्ही द्या, जे नेतृत्व ह्या परिसरातल्या लोकांचे प्रश्न सोडवू शकेल, शासन स्तरावर तुमचे प्रश्न मांडू शकेल, आमच्या हाताला धरून कामं करून घेऊ शकेल. जिथं तुम्ही निवडून दिल्यानंतर काहीच खरं नाही असं लोकांना जर का निवडून आपण दिलं तर त्याचा काही फायदा आपल्याला होणार नाही. आणि त्यामुळं आपण ह्या दोन लोकांच्या ठामपणे पाठीशी उभं राहण्याच्या बाबतीमधली भूमिका ही घेतली पाहिजे. खरं तर ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये निवडणूक होणार होती नगरपालिकेची, त्यावेळेला आमची अपेक्षा होती की पक्षीय स्तरावर निवडणुका जातील. पण आज परिस्थिती अशी झाली की भारतीय जनता पार्टी ही पूर्ण ताकदीनं उभा आहे आणि विरोधात मात्र दोन आघाड्या मिळून निवडणूक लढवतात आहे. काँग्रेस पक्षाला तर सगळ्या जागा देखील मिळालेल्या नाहीत, त्यामुळे यांची परिस्थिती देखील आपण समजू शकता. आणि त्यामुळे आपल्या समाजाच्या दृष्टीनं सुद्धा हे लोक निवडून देणं गरजेचं आहे. हा प्रचार आणि प्रसार हा तुमच्या माध्यमातून अध्यक्ष साहेब लोकांमध्ये झाला पाहिजे. एक जी रास्त भावना तुम्ही व्यक्त केली की लोकांच्या हाताला काम मिळण्याच्या बाबतीमध्ये आपण काय केलं पाहिजे, हा आपल्याला दीर्घकाळ चर्चा करून मार्गी लावण्याचा प्रश्न आहे. कारण मागच्या कालावधीमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीचा विषय झाल्यानंतर आम्ही तो मुख्यमंत्र्यांपर्यंत नेला, विनोदजी तावडे साहेबांपर्यंत नेला आणि त्याच्यामधून आम्ही तात्पुरता का असेना मार्ग काढून दिला. पण भविष्यामध्ये कायमच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला नवीन संस्था कशा करता येतील, नवीन उद्योगधंदे कसे करता येईल, ज्या उद्योगधंद्यामधनं आपल्या मुलांच्या माता भगिनींच्या हाताला काम मिळू शकेल, हा प्रयत्न निश्चित स्वरूपी आपण भविष्य काळामध्ये करू. एवढीच विनंती तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करून मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झाल्याबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अण्णासाहेब पावसकर यांना आपण भरघोस मतदान करा, डॉक्टर साहेब आशुतोषजी यांना मतदान करा, भाभीजींना मतदान करा, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.